मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीवेतन संदर्भात एक अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय वित्त विभागाकडून निर्गमित झालेला आहे आणि या शासन निर्णयामध्ये नेमकं काय सांगितलं त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या संदर्भात दोन मे दोन हजार चोवीस रोजी वित्त विभागाकडून एक अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार राज्यातील शासकीय अधिकारी कर्मचारी यांना महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी लागू करताना अंमल अवलंबायची कार्यपद्धती विशद करण्यात आलेली आहे. राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दिनांक दोन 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 हजार चोवीस रोजीच्या निर्णयानुसार दिनांक एक अकरा दोन हजार पाच पूर्वी पदभरती जाहिरात अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत दिनांक एक अकरा दोन हजार पाच रोजी अथवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय अधिकारी कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी, निवृत्तीवेतनाचे अंशराशीकरण नियम एकोणीसशे चौऱ्याऐंशी व सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधीच्या तरतुदी लागू करण्यात आलेल्या आहेत. त्यानुसार जे राज्य शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांनी जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्याबाबत विकल्प निवडला असेल त्या प्रकरणी सदर अधिकारी कर्मचारी यांची एन पी एस निवृत्तीवेतन प्रणालीचे सभासदत्व संपुष्टात आणून करावयाची कार्यपद्धती सदर शासन निर्णयामध्ये निश्चित करण्यात आलेले आहे. यामध्ये नमूद करण्यात आलेले आहे की राज्य शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांनी महाराष्ट्र नागरी सेवा नियम एकोणीसशे ब्याऐंशी, नियम एकोणीसशे चौऱ्याऐंशी व सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी लागू करण्याबाबत विकल्प संबंधित राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांना विभाग प्रमुख, कार्यालय प्रमुख यांच्याकडे सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच विभाग प्रमुख कार्यालयात प्रमुख यांनी संबंधित विकल्प अर्जाची तपासणी करून प्रस्तुत कर्मचारी यांची नियुक्ती दिनांक एक अकरा दोन हजार पाच पूर्वीच्या जाहिरातीवर आधारित आहे हे निश्चित करून असे प्रस्ताव नियुक्ती प्राधिकारी यांच्याकडे सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. सदर निर्णयानुसार स्पष्ट करण्यात आलेले आहे की शासकीय कर्मचाऱ्यांच्या एन पी एस योजनांच्या खात्यात जमा असणारी रकमेपुरता प्राण खाते जोडणे जोडून देण्याबाबत सूचना देण्यात आल्या आहेत. प्रस्तुत सूचना संबंधित कर्मचाऱ्याला दिनांक दोन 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 हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार अनुदेय ठरणाऱ्या लाभासाठी विचारात घेऊ नयेत असे निर्देश देण्यात आलेले आहेत.
तसेच दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी व त्यानंतर राज्य शासनामध्ये नमूद रजू झालेल्या अधिकारी कर्मचारी यांना वित्त विभागाच्या दिनांक दोन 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 हजार चोवीसनुसार सदर योजना लागू करण्यात आलेले आहे. अशा प्रकारने एन पी एस योजना प्रणालीच्या खात्यावरील संचित निधी परतावा मंजूर करण्यात यावा असे निर्देश देण्यात आलेले आहे. आणि या संदर्भातील वित्त विभागाकडून दिनांक दोन मे दोन हजार चोवीस रोजी जो शासन निर्णय निर्गमित झालेला आहे त्या शासन निर्णयाची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे मित्रांनो, त्यावरून तुम्ही तो शासन निर्णय डाउनलोड करून घेऊ शकता. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.